आणि आता बातमी आहे पुन्हा मध्य रेल्वे संदर्भातली. C S M T स्थानकावर ऐन गर्दीच्या वेळेत रेल्वे कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारलं. मुंब्रा रेल्वे दुर्घटनेत कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल झाल्यानं हे आंदोलन पुकारण्यात आलंय. यावेळी मागण्या मान्य न करण्याचं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. मात्र तोपर्यंत सर्वच रेल्वे स्थानकांवर प्रवाशांची तुफान गर्दी जमली होती. मध्य हार्बर रेल्वे या रेल्वे स्थानकांवर मोठा खोळंबा झाल्यानं प्रवासी ताटकळलेत. मुलुंड स्थानकावरही प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रिजवान शेख यांनी.
काही महिन्यापूर्वी आपण जर पाहिलं तर ठाणे येथील मुंब्रा स्टेशनवरती ज्या पद्धतीने रेल्वेमधून प्रवास करत असताना दहा ते बारा प्रवासी पडले होते आणि याचा चौकशीचा आदेश जो आहे तो केंद्र सरकारने जे आहे ते सेंट्रल रेल्वे दिला होता. आणि कारवाईच्या दरम्यान आपण जर पाहिलं तर सेंट्रल रेल्वेचे जे आहे मुंब्रा रेल्वे स्थानकावरती जे दोन इंजिनियर होते त्यांच्यावरती ठपका ठेवला होता. आणि आज आपण जर पाहिलं तर संपूर्णपणे सेंट्रल रेल्वे जी आहे ती मध्यमवर्गीय चालत आणि मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती सध्या संपूर्ण स्टेशनवरती मोठ्या प्रमाणात झाली. सध्या मी मुलुंड या स्टेशनवरती थांबलेलो आहे. आपण जर पाहिलं तर संपूर्णपणे लोकांचा जो आहे तो तुफान गर्दी आहे तो या ठिकाणी झालेला आहे. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात चाकरमाने जे आहे ते पिकअप आवर आहे आणि संध्याकाळी आपल्या घरच्या दिशेने रवाना होतात आणि मोठ्या प्रमाणात वेळेवर लोकल धावत नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात लोकांना त्रास जो आहे तो देखील सहन करावा लागतोय. विशेष म्हणजे जे मोटरमॅन आहे त्यांनी देखील संप जो आहे तो पुकारलेला आहे. काही लोकांशी देखील बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. अं, काय सांगाल दादा, किती वाजल्यापासून आपण थांबलेला आहात?
अं, मला झालं एक प- पंधरा मिनिटं. तीन लोकल सोडल्या मी, कारण की प्रचंड गर्दी होती. चढण्याचा तर काही मार्गच नाहीये. म्हणजे ट्रेनचा प्रवास म्हणजे जवळपास आपला म्हणजे जीवघेणा प्रवासच ठरलेला आहे मुंबईकरांसाठी. त्यासाठी सरकारने व- वर्षानुवर्षे काही मार्गच काढलेला नाहीये.
ज्या पद्धतीने मुंब्रामध्ये जे अपघात झाला त्यामध्ये दोन मोटर इंजिनियर वरती ठपका ठेवणार, त्यामुळे कुठेतरी या संपूर्ण मोटरमॅन जो आहे तो अं, संप पुकारला, त्यामुळे फटका जो आहे तो सर्वसामान्य मुंबईकरांना असं बसताना दिसून येत आहे.
शंभर टक्के मुंबईकरांना, सर्वसामान्य नागरिक- नागरिकांना बसतोच आहे, पण फक्त त्या जे कोणी दोन अधिकारी आहेत त्यांचं त्या- याच्यामध्ये मा- अं, दोष आहे असं मी मानत नाही, कारण की वर्षानुवर्षे ही जुनी समस्या आहे. त्यामुळे प्रशासनाने की रे- रेल्वे प्रशासन यावर अगोदरच तोडगा काढला पाहिजे होता की अशा घटना घडू नये.
दादा काय सांगाल, किती वाजल्यापासून तुम्ही थांबलेला आहात? विशेष म्हणजे मुंबई लोकल जी आहे ती लाईफलाईन मानली जाते मुंबईकरांसाठी, कारण सुविधा सुविधा असते, सरळ असतं की आपण घरी लवकर पोहोचतो.
हे पाऊण तास झालं उभा आहे इकडे. अं, गाड्या येत आहेत जात आहेत, गाडी शिरायला मिळत नाही जागा अजून तरी. थोडं थांबणार आहे, वाट बघणार आहे, बघू काय होतं.
नेमकं राज्य सरकारने काय करावं, म्हणजे सेंट्रल रेल्वेने काय करावं जेणेकरून जे लोकांना त्रास होत आहे?
गर्दीवरती असं वाटतं का ते कंट्रोल करावं, गर्दी थोडी कमी करण्यासाठी काहीतरी उपाययोजना केली पाहिजे वाटतं.
मग कधीपर्यंत घरी पोहोचणार, किती वाजता निघाले होते घरातून?
आता मिळेल ती गाडी आता, दुसरं काय.
तर आपण बघा अशा पद्धतीने जे लोक आहेत ते मुलुंड स्टेशन वरती थांबलेले आहेत, कधी घरी पोहोचणार हे देखील आता आपण माहिती. त्यामुळे ज्या पद्धतीने दोन मोटरमॅन वरती ठपका ठेवण्यात आला, त्याला कुठेतरी संपत आहे ते मोठ्या प्रमाणात ठाणे स्टेशन वरती सुरू आहे आणि याचा संपूर्ण बॅकलॉग जो आहे तो संपूर्ण सेंट्रल रेल्वेवरती आपल्याला दिसत आहे. त्यामुळे नेमकं चाकरमानी कधी घरी पोहोचणार तेच पाहणं महत्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिक शेख सोबत रिजवान शेख, NDTV Marathi, Mulund.
मुलुंडनंतर ठाणे रेल्वे स्थानकावर देखील प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळते. या ठिकाणी प्रवाशांची गैरसोय होते आणि मध्य रेल्वेवर कर्मचाऱ्यांनी जो संप पुकारलेला होता त्यामुळे लोकल सेवा ही उशिरानं सुरू आहे आणि त्यामुळे आता ठाण्यात देखील मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रिझवान शेख यांनी.
मुंब्रा येथील रेल्वे अपघातामध्ये दहा ते बारा प्रवासी जे पडले त्याच्यामध्ये चार ते पाच प्रवासी मृत्युमुखी पाहिले होते आणि या संपूर्ण तपास जो आहे तो मध्य रेल्वेच्या माध्यमातून होत होता आणि दोन दिवसापूर्वी जे आहे ते मध्य रेल्वेच्या माध्यमातून दोन जे इंजिनियर आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या गुन्हा दाखल नंतर आता संपूर्ण जे मोटरमॅन आहे यांनी जो आहे तो संप पुकारलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात ठाणे स्टेशन वरती जे आहे ते लोकांचा जो लोकांची गर्दी आहे ती तुफान उडालेली आहे. लोक जे आहेत ते लोकल पकडण्याकरिता मोठ्या प्रमाणात दाखल झालेले आहे, परंतु मोठ्या संख्येने चाकरमाने हे आपल्या घरच्या दिशेने रवाना झालेले आहे, परंतु वेळेवर लोकल धावत नसल्यामुळे आणि मोटरमॅन यांचा संप असल्यामुळे मोठ्या प्रमाणात लोकांना त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय आणि अक्षरशः लोकांना जो आहे तो या लोकलमध्ये प्रवास करत असताना जागाही देखील भेटत नाही. त्यामुळे ज्या पद्धतीने मोटरमॅन यांनी संप पुकारलेला आहे याचाच फटका जो आहे तो सर्वात जास्त मुंबईकर असो या ठाणेकर असो यांना बसताना आपल्याला ठाणे स्टेशनवरती दिसून येत आहे. त्यामुळे कधीपर्यंत मध्य रेल्वेच्या माध्यमातून पूर्ण पदावर रेल्वे येणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रधान आणि रिजवान शेख, NDTV Marathi, ठाणे.
तर ठाण्यामधील ही दृश्य आपण पाहतो आहोत, कशा प्रकारे प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळते. कामावरून परत जाण्यासाठी निघालेले हे चाकरमानी रेल्वे कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामुळे ताटकळत उभं राहण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. लोकल सेवा उशिरानं सुरू आहे, त्यामुळे विविध रेल्वे स्थानकांवर, मध्य रेल्वेवरील सर्वच स्थानकांवर अशा प्रकारे प्रचंड गर्दी पाहायला मिळते. मुलुंड ठाणे या ठिकाणची ही दृश्य आता समोर आलेली आहेत. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचा फटका हा प्रवाशांना बसला.